Welcome माझ्या या क्रिएटिव्ह युनिवर्स जगात तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कसे आहात? आनंदी आहात ना? असायलाच हवे. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रह्मांडाला म्हणजेच युनिवर्सला संदेश कसा द्यायचा व त्याचे आभार कसे मानायचे हे जाणून घेतले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या जीवनातील महत्त्वाच्या अशा तीन गोष्टींवरती लक्ष केंद्रित करणार आहोत, जे तुम्हाला जाणून घ्यायचे आहे आणि ते जाणण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. I have great health, wealth and relation याचा अर्थ माझ्याकडे खूप चांगले आरोग्य, संपत्ती आणि नातेसंबंध आहे. आपल्या सध्याच्या जगात सर्वात महत्त्वाच्या तीन गोष्टी आहेत. पहिले आरोग्य, दुसरे संपत्ती, तिसरे नातेसंबंध. तुम्हाला जर प्रश्न विचारला तुमच्या जीवनात सर्वात महत्त्वाचे काय आहे, प्रत्येकाचे वेगवेगळे उत्तर असेल. कोणासाठी पैसा महत्त्वाचा असेल तर कोणासाठी आरोग्य महत्त्वाचे असेल, बरोबर ना? पण खरे पाहता या तिन्ही गोष्टी आपल्या सर्वांच्या जीवनात एकसारख्याच महत्त्वाच्या आहेत. तुम्ही विचाराल ते कसे? तुम्हाला एक उदाहरण देते. समजा तुमच्याकडे खूप पैसा आहे पण तुमचे आरोग्य चांगले नाही, तर तुम्ही त्या पैशाचा आनंद घेऊ शकाल का? या उलट समजा तुमच्याकडे आरोग्य आणि पैसा दोन्ही आहेत पण नातेसंबंध नाहीत, तर तुम्ही झालेला आनंद कोणाशी शेअर करू शकणार? आणि समजा तुमच्याकडे आरोग्य आणि नातेसंबंध हे दोन्ही आहेत पण पैसा नाही, अशावेळी तुमचे नातेसंबंध दूर जातात. तुम्हाला मनापासून चांगले जगावेसे वाटत नाही, मना मन मारून जगावे लागते. याचाच अर्थ असा की आपल्या जीवनात आरोग्य, पैसा, रिलेशन या तिन्ही गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. म्हणूनच आपल्याला तीन गोष्टींवरती आपले मन आणि मेंदू केंद्रित करायचे आहे. त्यासाठी आपल्याला काही संदेश ब्रह्मांडाला द्यायचे आहेत. ते कशा प्रकारे द्यायचे ते जाणून घेऊया. हेल्थ अफर्मेशन म्हणजे आरोग्याविषयीचे संदेश. एक, माझ्या जीवनात चांगले आरोग्य आहे. दोन, माझे शरीर मला नेहमी सकारात्मक ऊर्जा देत आहे. तीन, माझे शरीर सर्व आजारांपासून सुरक्षित आणि संरक्षित आहे. माझे शरीर निरोगी आहे. चार, माझे शरीर खूप बलवान, शक्तिशाली आहे. पाच, माझे शरीर खूप साऱ्या सकारात्मक ऊर्जांनी भरलेले आहे. वेल्थ अफर्मेशन, पैशांविषयीचे संदेश.
एक, मी खूप श्रीमंत आहे. दोन, माझ्या जीवनात पैसे सहजपणे आकर्षित करते. तीन, मी पैशाला प्रेम आणि आदर देते. चार, माझ्या संपत्तीचा प्रवाह निरंतर वाढत आहे. पाच, मी माझ्या पैशांचे चांगल्या पद्धतीने नियोजन करत आहे. माझे आर्थिक लक्ष्य मी दिवसेंदिवस साधत आहे. रिलेशन अफर्मेशन, नातेसंबंधाविषयीचे संदेश. एक, माझ्या कुटुंबासोबत मी खूप आनंदी जीवन जगत आहे. दोन, माझे मित्र, कुटुंब आणि नातेवाईक मला पाठिंबा देतात. तीन, मी माझ्या कुटुंबाची खूप काळजी घेते आणि माझे कुटुंबही माझी खूप काळजी घेतात. चार, माझ्या संबंधांमध्ये संवाद स्पष्ट आणि प्रामाणिक आहे. पाच, मी प्रेमाच्या भरभराटीत जगत आहे. हे संदेश ब्रह्मांडाला दिल्यानंतर तुम्हाला सर्वात शेवटी ब्रह्मांडाचे आभार मानायचे आहेत. तसेच आपल्याला मदत करणाऱ्या किंवा साथ देणाऱ्या सर्व व्यक्तींचे आभार मानायचे आहेत. ब्रह्मांडाच्या असीम कृपेमुळे माझ्यासोबत सर्व काही चांगले घडत आहे, याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. तसेच मला ज्या सर्व व्यक्तींनी मदत सहकार्य केले आहे त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. Thank you universe, thank you माझ्या मित्रमैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमची कमेंट हीच माझी ऊर्जा. धन्यवाद.